म्हसवड आणि परिसरामध्ये अचानक मोठा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं इथं असतील दुकान असतील, इथं वेगळ्या प्रकारचे व्यावसायिक आहेत, त्या व्यवसायांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्याची पाहणी करण्यासाठी आज आलो होतो. ती पाहणी केली. प्रामुख्यानं शिखर शिंगणापूर चौकामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शिखर शिंगणापूर चौकामधून एक पारंपरिक नाला त्या ठिकाणी जातो आणि त्या नाल्यावरती अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण झालंय आणि त्याचबरोबर नाला संपूर्ण मातीनं भरून गेलेला आहे. अनेक लोकांनी तिथं तक्रार केल्या की पूर्वी या ठिकाणी नाला होता, पण नाला बुजल्यामुळं किंवा त्याचा अरुंद झाल्यामुळं जे येणारं पाणी आहे ते पाणी जाऊ शकलं नाही आणि दुकानामध्ये गेलंय. जे दुकानं होती त्याच्यामध्ये एक डेंटल हॉस्पिटल होतं, मेडिकल शॉप होते, वेगळी आणखी दुकानं होती. ती सगळी दुकानं पाण्याने भरलेली होती आणि प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्याला तातडीनं शासनानं मदत करायची आवश्यकता आहे. मगाशी आम्ही सर्कस पाहिली, तिथं अनेक कलाकार आहेत, 30-40 कलाकार आहेत. त्या कलाकारांचा खर्च आणि सर्कसचा खर्च इथल्या जो काही मालक आहे त्याला करायला लागतोय, त्याचंही मोठं नुकसान झालेलं आहे. म्हसवडमध्ये जे नुकसान झालंय ते प्रामुख्यानं इथला नाला त्या ठिकाणी अतिक्रमण केल्यामुळे नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष द्यायची गरज आहे. आणखी 3 दिवस 72 तासामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केलेली आहे आणि हे आपल्याला अनुभव आल्यानंतर तरी किमान त्याच्यातून आपण शिकलं पाहिजे आणि भविष्य काळामध्ये ह्या कुठल्याही अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, त्याची पुनरावृत्ती होऊ नये याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. मी शासनाला विनंती करतो की तातडीने या ठिकाणी मदत भरपाई लोकांना द्यायला हवी. नुसती मदत नाही तर ते पुन्हा उभा राहतील त्यासाठी त्यांना सरकारने भरीव अशी मदत द्यावी, ज्यामुळं ह्या लोकांचे संसार पुन्हा उभा राहतील. जी अतिवृष्टी झाली त्याला आपण काही करू शकत नाही, परंतु अतिवृष्टीनंतर जे नॅचरल नाले आणि ओढे आहेत ज्याच्यावरती संपूर्ण लोकांनी अतिक्रमण केले सर्वच ठिकाणी, माण तालुका असेल, खटाव तालुका असेल, त्या त्या ठिकाणी प्रशासनानं योग्य खबरदारी आणि कारवाई करायची आवश्यकता आहे. त्याचबरोबर पुढच्या 72 तासामध्ये अतिवृष्टी होणार हे वेधशाळेनं सांगितलेलं आहे आणि त्यामुळं या सर्वच गावामध्ये सतर्कतेचा इशारा देऊन लोकांनी या ठिकाणी जीवितहानी होणार नाही किंवा नुकसान होणार नाही यासाठी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी जे म्हसवडला नुकसान झाले ते नुकसान प्रचंड आहे आणि त्यांना मदत तातडीनं करावी, ज्यामुळं पुन्हा ती लोक उभा राहतील अशी इथल्या प्रशासनाला माझी विनंती आहे. कारण प्रशासनानं जर वेळीच कारवाई केली असती तर कदाचित ही दुर्घटना घडली नसती. पण जर त्याला काही अर्थ नाही. आता जे झालंय ते झालंय, याच्यामध्ये पुढच्या भविष्यात तरी असं काही होऊ नये याची काळजी इथल्या स्थानिक प्रशासनानं आणि इथल्या असलेल्या लोकांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती मी करतो. नमस्कार. नुकसान झालंय. खरं तर माण तालुक्यात अशी अतिवृष्टी क्वचित पाहायला मिळते. इथं असलेल्या फळबागा असतील, भाजीपाला असेल, त्यानंतर इतरचे काही पिकं आहेत, कांदा आहे, कांदा प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होतो. त्या कांदा लोकांनी अक्षरशः सोडून दिलेला आहे. मक्याचं नुकसान झालंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुधाचा व्यवसाय होतो आणि त्याला जनावरांसाठी चारा म्हणून मका केली जाते, इतर कडवळसारखी पिकं होतात, ती सगळी पाण्याखाली होती आणि काही एक 8 दिवसांनी, 15 दिवसांनी चाऱ्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दुधाचा व्यवसाय पुढे चालू ठेवण्यासाठी चारा जो आहे तो उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा सरसकट या ठिकाणी मदत करायला पाहिजे. मी अनेक गावातून जाऊन आलो. गेले 8 दिवसामध्ये जो काही पाऊस झालाय, म्हणजे काल झालेला अतिवृष्टी होती, पण त्याच्या अगोदर सुद्धा पाऊस झालेला आहे, त्याच्यामध्ये लोकांचं शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळं शेतात पाणी साठलेलं आहे, झीज लागलेला आहे आणि त्यामुळे पिकं सगळी संपलेली आहेत. सरकारने सरसकट त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे, कारण त्यांनी कर्ज काढलंय, ते कर्ज भरणं त्याला शक्य नाही आणि कर्जाची सुद्धा माफी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. अनेक दिवस सरकार त्याबद्दल बोलतंय, पण आता योग्य निर्णय घ्यायची आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा देण्याची माझी विनंती आहे की त्याच्यामध्ये शासनाने तातडीने निर्णय घ्यावा.